नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. केंद्र सरकारने देशभरात जनगणना करण्याचा घेतलेला निर्णय आता राजकीय वादंगाचं केंद्र ठरताना दिसतंय. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी या निर्णयावर टीकेची झोड उठवली आहे. मात्र त्यांच्या टीकेला जलसंपदा मंत्री आणि Ahilyanagar जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. विरोधक पूर्णपणे वैफल्यग्रस्त झालं आहे, त्यांच्याकडे कुठलाही ठोस मुद्दा उरलेला नाही, त्यामुळे सरकारच्या प्रत्येक निर्णयावर टीका करणं हाच यांचा खरा उद्योग उरला आहे, असा घणाघात विखे पाटील यांनी केलाय.
असं की या जातीय जनगणनेच्या संदर्भामध्ये बऱ्याच दिवस याच्यावर चर्चा होती. आता सरकारने एक भूमिका घेतली, आता त्याच्यावर पुन्हा का टीका करतो? म्हणजे मला वाटतं जे विरोधक एवढे वैफल्यग्रस्त झालेले आहेत की त्यांना कुठलाच मुद्दा मिळत नाही. आता जातीय जनगणनेच्या संदर्भात त्यांचीच मागणी होती, ती आता सरकारने स्वीकारली आणि त्याच्यामुळे आज देशातल्या सगळ्याच राज्यांमध्ये ते होणार आहे. त्याच्यामध्ये जो काही विशेष करून देशामध्ये जी घुसखोरी झालेली आहे ती सुद्धा मला वाटतं त्याच्यातून आपल्याला लक्षात येईल. तर सरकारी योजनेचा लाभ किती किती त्या योजनेचा जो गैरफायदा घेतात काही मंडळी, ते निमित्तानं उघड होणार आहे. काही चांगला स्तुत्य निर्णय माननीय आदरणीय प्रधानमंत्री मोदींनी घेतलेला आहे. विरोधकांना काही शेवटी टीका करायचं त्यांचं कामच आहे. मला वाटत नाही की त्या टीकेकडे फार लक्ष देण्याची गरज आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.